संध्याकाळी बांगड्या भरायचा कार्यक्रम तो चालू झालेला आहे. बघा, पहिले भरलेली आमची आत्या भरती आहे, मग प्रणताई बसलेली आहे, कीर्तिताई, काजल, आम्ही सगळेजण सगळेजण बसलेले आहेत. काय ग बाई, काय म्हणता आजी, तुम्हाला आवाज देताय? सगळे वाट पाहतोय, आपला नंबर कधी येईल याचा.
आता काही जरा जेवण झालेले आहेत. घड्याळात वाजले चार साडेचार. बांगडेवाले काका येऊन गेले, त्यांना मी साडेचारचा टाइम दिला होता, त्यामुळे जेवण झालं आणि आता आम्ही बसलोय बांगड्या भरण्यासाठी.
पण सगळे या कार्यक्रमाची ही साडी, त्या कार्यक्रमाची ती साडी, पण नाही होत.
चला आता प्रज्ञाताईचा नंबर आहे, आत्यांचा झाला, आत्यानंतर प्रज्ञाताई बसलाय आणि त्यानुसार त्या बांगड्या.
अबोली ते साखर देते आहे.
पुढचा नंबर कीर्तिताईचा. आणि आम्ही सगळेजण असे बसलेलो आहोत. जेवण झाले, बाहेर बरेच अजून जेवण चालले, सगळेजण बसलेत असे. आणि आज आपण असे मॅचिंग होत्या साडीच्या, ह्या काढून छान हिरव्या घालायच्या.
कोणता?
थोडासा लाल लाल आहे प्रज्ञाताईचा.
लाल लाल लाल. माझा लाल आहे. अहो इकडे इतक्या हिरव्या झाल्या, इतक्या हिरव्या झाल्या आणि हिरव्या का झाल्या बघा, घरी हिरवं घ्यायला चालत नाही. मग आई हिरवं घेऊन दिले, हे हिरवं घेऊन- असं करत करत माझ्या अख्खा बँगल बॉक्स हिरव्याने भरला. मी ठरवून आली की मला लाल घ्यायचे आता.
बरं झालं, कीर्तिताईच्या पण झाल्या हिरव्या.
नाव बदलाम आहे ना, माझं नाव लाल साठी बदलाम आहे.
घ्या सोचा. पुढचा नंबर आहे सुनीता मामी आणि त्यानंतर अबोली बसणार आहे. मग आहे नवरीचा चुडा. चला आता नवरी बाईचा चुडा घ्यायचा आहे. <clears throat> But mehndi लावली नसणार आहे आज, ती हातात घेऊन घेईल आणि मेहंदी लावून झाली की घालता येईल, कारण चुडा एकदा भरला पुन्हा काढता येत नाही ना.
या दोघींच्या नावं लिहून घरी घेऊन जाणार, त्या बसत नाही, भरत नाही त्या. हे रे स्वप्नील.
चला अबोलीचे लिहिले गेल्या बांगड्या.
तेच सांगते, तो बांगडे दाखव ना तुझी. तू घेऊन जा. साखर हो बाबा.
अरे गोंधळ गोंधळ किती झालेला आहे. चला चला चला, आहेर देणं घेणं सगळं झालंय चांबा. आता बांगड्या भरायच्या राहिलेल्या आहे आणि जाऊयात बाहेर आता.
कीर्तीताईचं, प्रज्ञाताईचं काम चाललंय. कोणी कोणी बांगड्या भरल्या म्हणून ते. आणि आता वंदना काकू बसलाय आमच्या. झाल्या का भरून? हे पहा, जुन्या काढायच्या नाही, नवीन भरायच्या मात्र भरल्या गेल्या. आणि आता आम्ही दोन चार जण राहिलोय. आईच्या पण भरून झालाय. कीर्तीताई ग्रीन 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 मस्त झालेल्या आहेत बांगड्या. काकूच्या झाल्या रेड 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 रेड. आमच्या राहिलंय आता अजून. चालेल, चला आता आजींचा नंबर आहे आमचा. भरून घ्या आजी.
भरायचा गोंधळ सुरू आहे. सगळ्यांच्या बांगड्या जवळपास सगळ्यांच्या बांगड्या भरून झालेल्या आहे. आता फक्त राहिली आहे काजल. सो काजलच्या बांगड्या भरणं सुरू आहे. काजलच्या बांगड्या भरणं सुरू आहे आणि काजलला हिरव्या रंगाच्या बांगड्या सिलेक्ट केलेल्या आहेत.
मला प्रिय आहे, हिरवा रंग खूप आवडतो.
राईट, माझ्याकडे अति हिरव्या झालेल्या आहे म्हणून मी लाल भरल्या आहे.
माझ्याकडे आहे पण मला हिरवाच रंग आवडतो बांगड्याचा. माझी आई फार घेऊन देते मला.
गुड गुड.
आता आमच्या गल्लीतले सगळे जण आलेले आहेत, सगळ्यांना बोलवलंय. माझ्या बघा बांगड्या भरून झालाय ग्रीन ग्रीन. सो ही कल्याणी आहे, तिच्या सासूबाई सोबत बसल्या आहे सगळ्या. हॅलो राधाताई, हॅलो मनुताई. शंभूराजे झोपले वाटतं अजून आमचे. बांगड्या भरून झालेल्या आहे. इतके लोक गल्लीतले वगैरे सगळे जण आहेत. सगळ्यांच्या बांगड्या आता भरल्या गेल्या आहे.